दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात एक मोठी कारवाई घडली आहे, जिथे एकाच क्रमांकाच्या दोन ट्रक चालवून शासनाची फसवणूक करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी जेरबंद केले. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ने गुप्त बातमीदारांच्या माहितीनुसार दोन आयशर ट्रक शोधून त्यात जप्त केलेल्या अतिरिक्त भारामुळे आरोपीला ताब्यात घेतले. पोलिसांनी एक्सलो पॉईंटकडून ग्लॅक्सो पॉईंटकडे जाणाऱ्या मार्गावर या ट्रकांना थांबवले. त्या ट्रकांवर एकाच क्रमांकाची नंबर प्लेट लावली गेली होती, ज्यामुळे आरोपीने अतिरिक्त भार भरून शासनाचे नियम मोडले होते. चालकाने आपले नाव अताउल्ला बैतुल्ला चौधरी असे सांगितले आणि त्याने कबूल केले की त्याने दोन ट्रकांवर एकाच नंबर प्लेट लावली होती, ज्यामुळे त्याचे पैसे वाचवले जाऊ शकले. पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून दोन आयशर ट्रक जप्त केले. दोन्ही ट्रकांची किंमत 25 लाख रुपये आहे. आरोपीवर अंबड police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पोलिसांनी वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली ही महत्त्वाची कारवाई केली आहे. या कारवाईमुळे शासनाच्या नियमांची काटेकोर अंमलबजावणी करण्यात आली आहे आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलिसांचा प्रयत्न निश्चितपणे महत्त्वाचा ठरला आहे. दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.